नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण Vangyachibhaji बघणार आहोत. तर वाफेवर शिजवणार आहे वांग. तर कढईमध्ये मी तेल, मोहरी, हिंग आणि कांदा परतून घेतलेला आहे. व्हिडिओ चालू केला आणि लाईट गेली होती, त्यामुळे राहून गेलं. आता टोमॅटो घालून घेऊया. यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1.5 चमचा प्लेन लाल तिखट आहे आणि हा किचन किंग मसाला आहे, हा पण घालून घेऊया. छान परतून घेऊया. थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. आता वांगे घालून घेऊया. वांगे एकदम कोवळे होते. मी त्याचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. याला वाफेवरच आपण शिजवणार आहे, पाणी घालायचं नाही आहे त्याला. थोडीशी जागा करून ते आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीरचा ठेचा आहे तो घालून घेऊया. म्हणजे वांग्याबरोबरच आता हा परतून घ्यायचा आहे चांगला. मीठ पण घालून घेऊया. मंद गॅसवर आपल्याला एक 10 मिनटं हे शिजून घ्यायचं आहे. एकदम मी थोडं पाणी घालते, चमच्याला मसाला राहिला आहे ना तो हे करण्यासाठी. याच्यावर ताट ठेवूया. ताटावर पाणी घालायचं आहे आणि वाफेवरच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटांनी बघूया. इथं घेतलेली मी पालकची भाजी. आता भाकरी आपल्याला करायची आहे, तर पालकची भाजी मी भाकरीमध्ये घालणार आहे. हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, ज्वारीचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. आता हे मीठ घालून मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण नेहमी भाकरी करतो तशीच भाकरी करायची. भाजी एकदा हलवून घेऊया. कढई मी दुसऱ्या गॅसवर ठेवते, मी तर भाकरी दाखवते. शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. पाणी घालून आता मळून घेऊया आपण पीठ. ज्या दिवशी आपण पालेभाज्या खात नाही तेव्हा भाकरीमध्ये, चपातीमध्ये घालून खाल्ल्या तरी चालतात. खूप दिवसांनी मी आज Vangyachibhaji केलेली आहे. कारण आम्हाला आषाढी एकादशीपासून वांगं खायचं नाही आहे, कारण आमचं खंडोबा कुलदैवत आहे. मग त्या दिवसापासून आमची वांगं खाण्याचं बंद होतं. आणि जे आता नवरात्र आपलं झालं खंडेरावचं, चंपाषष्ठी झाली, त्या दिवसापासून मग आम्ही वांगं खातो. आणि आता थंडीमध्ये वांगे छान यायला लागले. मला आज Vangyachibhaji आपण शेअर करावी मैत्रिणीसोबत.
भाजी पण शिजलेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेऊया भाजीला. काढून घेते भाजी. भाकरीला तूप लावून घ्यायचं आहे. ही डब्यासाठी मी केलेली आहे. तशी तूप लावून दुपारपर्यंत छान मऊ राहते भाकरी. तूप खाल्लेलं चांगलं आहे, गाईचं तूप आहे. छान अशी Vangyachibhaji वाफेवरची आणि ज्वारी बाजरीची भाजी, त्या भाकरी, त्यामध्ये मी भाजी घातलेली आहे पालकाची. तुम्ही लसूण कोथिंबीर हे सुद्धा वाटण घालू शकता, लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे माझी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.